नमस्कार मित्रांनो, मनरेगा एक खूप महत्वाची योजना आहे आणि जिच्यावरती डायरेक्ट प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये दिसतील. ही योजना काँग्रेस काळात जरी आलेली असली ना तरी ह्या योजनेवरती बक्कळ प्रश्न आपल्याला सर्वच गव्हर्नमेंट्समध्ये दिसतील. आपल्या MPSC ची सुद्धा मनरेगा ही आवडतीची योजना आहे. एक महत्वाची बाब मनरेगामध्ये झालेली आहे की 2025-26 साठी मजुरीचा जो दर आहे तो वाढवला गेलेला आहे. मग यावरती डायरेक्ट क्वेश्चन असतात, सर्वात कमी कोणी वाढवला, सर्वात जास्त कोणी वाढवला, मागच्या वर्षीच्या तुलनेत सर्वात जास्त कोणी वाढवला, महाराष्ट्रानं किती वाढवला, पहिले चार कोणकोणते. चला डिटेल अभ्यास करूया, नीट लक्ष द्या. वेज हाईक नोटिफिकेशन काढलं गेलेलं आहे. साधारणतः 2.33% ते 7.48% मनरेगाच्या वेजेसमध्ये वाढ केली गेलेली आहे. वेजेस याचा अर्थ आहे रोजंदारी. काम केलंय दिवसाला तुझा संध्याकाळी पगार घेऊन जा, रोजंदारी. ठीक आहे. सॅलरी, सॅलरी म्हणजे मग आता ती महिन्याची असते. मनरेगा अंतर्गत वेजेस दिल्या जात असतात, रोजंदारी दिली जात असते. जो कोणी व्यक्ती मनरेगा अंतर्गत एनरोल होणार आहे त्या व्यक्तीला त्याच्या घराच्या 5 किलोमीटरच्या सरकमफरन्समध्ये रोजगार मिळणार आहे. किती दिवसांचा रोजगार मिळणार आहे तर आपल्याला ह्याच्यावरती आन्सर मिळतं की 100 दिवस. नाही, काही आपत्कालीन परिस्थितीमध्ये, दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये हा कालखंड हा 150 दिवस सुद्धा असू शकतो. जर स्केड्यूल ट्राईब मंडळी असतील आणि ते जंगल व्याप्त क्षेत्रामध्ये काम करत असतील तरी देखील 50 दिवसांचा ग्रेस कालावधी मिळत असतो. त्यामुळे 100 दिवस नॉर्मल आहे आणि विशेष परिस्थितीमध्ये 150 दिवसांपर्यंतचा कालावधी म्हणजे रोजगाराची जी हमी आहे ती सरकार देत असतं. यात जर 100 रोजगार तयार झाले ना मित्रांनो, त्यातले 33 रोजगार महिलांसाठी राखीव आहेत. याचा अर्थ ही योजना वुमन एम्पॉवरमेंट करतीये, महिलांचे सबलीकरण. हे जे मंडळी आहेत जे या योजनेत एनरोल झालेले आहेत त्या सर्वांना सांगितलं गेलं तुम्ही बँक अकाउंट ओपन करा. बँक अकाउंट ओपन करा याचा अर्थ सरळ साधा आहे, यांचं फायनान्शियल इन्क्लुजन म्हणजे वित्तीय समावेशन देखील होणार आहे. हे खूप सारे बेनिफिट्स या मनरेगाचे आहेत. मग आता या वर्षी काय काय झालेलं आहे तर बघा, हे जे नोटिफिकेशन आलेलं आहे ग्राम विकास मंत्रालयाअंतर्गत, मनरेगा ग्राम विकास मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते, यावरती देखील क्वेश्चन आहे, नीट लक्षात ठेवा. 1 एप्रिल 2025 पासून हे लागू असेल. हे जे मी तुम्हाला आता हे सगळं सांगितलं ना, या सगळ्यांवरती क्वेश्चन आहे, जा आणि चेक करा. नेक्स्ट, मग आता याच्यातल्या मजुरीमध्ये वाढ कोणत्या बेसिसवर होते?
तर ती CPI agriculture लेबरशी लिंक्ड आहे, त्यांच्या बेसिसवरती मजुरीमध्ये वाढ केली जात असते. ठीक आहे, सगळं बेसिक आहे, हे माहितीच पाहिजे. मग आता याच्यामधली वाढ किती झालेली आहे? तर प्रतिदिन 7 ते 26 रुपये इतकी वाढ झालेली आहे. पर डे 7 ते 26 रुपये वाढ इथे करण्यात आलेली आहे. नेक्स्ट मित्रांनो, मी Saurabh Sonawane, मी फिजिक्सवालावरती शिकवतो. तुम्हाला जर माझे फ्री क्लासेस बघायचे असतील तर हा माझा मोबाईल नंबर आहे 8149610280. मला तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा, डिस्ट्रिक्ट या दोन गोष्टी पाठवून ठेवा. माझे फ्री सेशन्स तुम्ही बघू शकाल, जे तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी ठरतील. पुढे जाऊया. तर आता सर्वात कमी हाईक कोणी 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 केलेली आहे? आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, नागालँड आणि तेलंगणा यांनी किती वाढ केलेली आहे? मात्र 7 रुपये वाढ केलेली आहे. ठीक आहे. सर्वात जास्त वाढ कोणी केलेली आहे? 26 रुपये. कोणी? हरियाणानं केलेली आहे. हरियाणामध्ये आधी 374 रुपये दिले जात होते, आता हरियाणामध्ये 400 रुपये दिले जातात पर डे. एवढी ही पहिल्यांदा आहे की एखादं राज्य मनरेगासाठी 400 रुपयापर्यंतचा वेजेस, रोजंदारी देतंय. ठीक आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. महाराष्ट्रानं किती वाढवलेली आहे? तर महाराष्ट्रानं जवळपास 15 रुपये वाढवलेली आहे. बघा, 297 महाराष्ट्र देत होता, आता महाराष्ट्र जवळपास 312 रुपये देणार आहे. 12 आणि 3 15 रुपये महाराष्ट्रानं वाढवलेली आहे. पर्सेंटेज ग्रोथ जर काढायची ठरली तर ती 5.5%. आपली MPSC काही विचारू शकते, त्याच्यामुळे मी सगळ्याच गोष्टी त्याच्यात प्रिपेअर करून ठेवलेल्या आहेत. प्रिव्हियस इयरचं कंपॅरिझन म्हणजे जर समजा आपण 2024-25चं कंपॅरिझन 2025-26 साठी केलं तर सर्वाधिक वाढ गोव्यानं केलेली आहे 10.56. सर्वात कमी वाढ ही उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडनं केलेली आहे. किती केलेली आहे? तर 3.04% केलेली आहे. नरेगा दोस्तांनो, 19 मार्च 2025 पर्यंत नरेगानं भारतातील जवळपास 5.66 कोटी घरांपर्यंत नरेगा पोहोचू शकलेली आहे. एका घरामध्ये जर समजा 4 लोक राहत असतील तर 6 चोक 24, जवळपास 23 ते 24 कोटी घरांना नरेगाद्वारा मदत मिळालेली आहे. नरेगा 100 दिवसांचा अनस्किल्ड लेबर उपलब्ध करून देत असते. याच्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं ॲडिशनल 50 दिवसांची इलिजिबिलिटी सुद्धा मिळू शकते, पण मात्र त्यासाठी जमिनीविना, तुमच्याकडे जमीन नसावी, अनुसूचित जमातीच्या कुटुंबांना. ओके, जर तुम्ही स्केड्यूल ट्राईब असाल तर स्केड्यूल ट्राईब ST household, जर तुम्ही जंगलव्याप्त क्षेत्रात राहत असाल तर साधारणतः 150 दिवसांचं काम तुम्हाला दिलं जाऊ शकतंय. दुष्काळ आणि आपत्तीग्रस्त भागामध्ये साधारण 50 दिवसांची हमी ही वाढवून दिली जात असते. ठीक आहे, या दोघांकरता वेगळा क्रायटेरिया फॉलो केला गेलेला आहे. एक छोटासा होमवर्क मी तुम्हाला सगळ्यांना देणार आहे, जो तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये करणं मला अपेक्षित आहे. पहिली 4 राज्य 1 2 3 4 ज्यांनी सगळ्यात जास्त त्यांचे वेजेस वाढवलेले आहे. याचा डेटा तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल इंटरनेटवरती, तो कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. थांबतो इथे. जय हिंद, जय महाराष्ट्र.